सेठ, बोला किंमत.
सांगायचे 50 आहे.
दाताला किती आहे?
चार चार दात.
कामाला चालू आहे का?
चालू आहे गाडीला.
50,000. मोबाईल नंबर सांगा.
9503.
9503.
38.
38.
9288.
9288. 50,000 रुपये सांगताय मित्रांनो. चार चार दात गोरे. किंमत काय बोलले सेठ?
किंमत 1.5.
1,05,000. दाताला कशी आहेत?
सहा सहा.
कामाला चालू सगळं आहे?
सगळे काम.
बरं. मोबाईल नंबर बोलो.
7820.
हां.
992417.
हां. याची किंमत किती आहे?
80 सांगू राहिले, 80.
दाताला कसे आहेत ते?
ते करतात.
हो का? ते हे पुढचे? त्याची किंमत?
75.
कामाची पुरी गॅरंटी. आणि हे?
त्याची 55.
55 का? बरं. लय सुधरेले हो. की दात किती आहे? दातच आहे कसे आहेत? काय किंमत आहे?
70 सांगितलं भाऊ.
लय सांगितले ना हो.
नाही, सांगू राहिलो, नागूरचं कामच तसं आहे. काय सांगा तुम्हाला.
बर, 70 का? कुठले आहेत?
सांग सोंगरी.
मोबाईल नंबर सांगा मग.
973070.
हां.
5837.
70 फायनल का?
काय?
काय हो किंमत? किंमत किती आहे?
71 सांगू ना.
किती दात आहेत?
सिलेंडर.
हो का? कामाला चालू आहे सगळे. मोबाईल नंबर सांगा.
8600.
8600263627. डबल. इसकी किंमत क्या है? कीमत बोलो इसकी.
इसकी 41.
41,000. दांत को कैसा है वो?
13.
काम को चालू है क्या?
चालू है सब.
41,000. ठीक है, खोलो उसको.
बस बस.
क्या बोल रहे हो उसके?
41,000 बोल रहे उसके.
60,000 रुपये.
या जोडीची का?
हो.
कामाला चालू आहेत?
सगळे कामाले.
दाताला कसे आहेत?
चांगले.
म्हणजे चांगले म्हणजे कसे, किती आहेत?
करदात करदात.
बरं, आणि खिल्लार?
खिल्लार दोन दात.
त्याची किंमत काय?
35,000 रुपये.
आणि 60,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा मग.
80 87 93 38 78.
हां. हां. 93. 38. 78. कुठले?
झाडचे.
धाड. हे किंमत सांगले?
याचे 90.
90,000 का?
हो.
हे कामाला सर्व चालू आहे ना?
सगळं कामाले.
दाताला पूर्ण आहेत?
पूर्ण दाताले.
बोला आत्मा कोण बस वगैरे काढून दे ना.
काय किंमत त्याची?
45 बोलले ना.
दाताला कसं आहे?
चार दात.
कामाला चालू आहे का?
सगळे.
45,000 का?
हा.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
99 75 61 71 34.
हां. हां. 34. कोणचं गाव काय?
ढालसंगी.
डालसावंगी. ठीक. उसकी कीमत बोले सफेद की? इसकी कीमत बोलना इसकी.
इसके 25,000 रुपये.
दांत को कैसा है वो?
वो भी चार है.
आओ क्या? काम को चालू है क्या? आओ क्या?
हाँ. क्या बोलता बोलना.
काय किंमत? किंमत काय? किंमत सांगा ना, किंमत. 40,000 का? दाताला कसं आहे? दाताला कसं आहे? चार दात आहे का? कुणाला आहे? उदरी का? मोबाईल नंबर सांगा मग. मोबाईल नंबर सांगा. 9307374316.
अरे लाना रे तुम्हारा क्या ये कर रहे? सोडणार आहे घ्या दादा. तिथे मोजून घ्या.
किती केवढा द्यायला सांगा फक्त मला. केवढा द्यायला तो? 29,000 का? बरं.
कोणा पुढं? बस बस. केवढ्याला द्यायचं आहे? 50चा का? दाताला कसं आहे? हो का? शर्यतीचा आहे का? मोबाईल नंबर सांगा तुमचा मग. 9922 565141. कुठला आहे? किन्नोळा बायकर. बरं, तर पुढं. काय किंमत? 40,000 रुपये का? दाताला किती आहे? शेतात आहे का? कामाला चालू आहे का? मोबाईल नंबर सांग मग एकदा. 9529785140. बरं. काय किंमत आहे कोणाची? किंमत काय आहे? 42,000. बर. कुठं कुठं वाढा तिकडं लवकर. बस बस बस, राहू द्या.
बर, नाही नाही, आज कुठे?
काही गाडी गिडी चालू आहे का? आणि गाडी आणले का? हां, 50,000 सांगितले का? किंमत किती सांगितली? 42 का? मोबाईल नंबर सांगा तुमचा मग.
मोबाईल नंबर सांगा ना.
7020022433. कुठले आहेत? हां, कोटा जहागीर. बर. काय किंमत द्यायची?
85.
85. दाताला कसे आहेत?
दाताला कोरे.
हो का? कामाला पुरे चालू?
कामाला आणून देऊ पुऱ्या टोटल, मारला तर वापिस, बसला तर वापिस.
मोबाईल मोबाईल नंबर सांगा.
88051.
88051.
21173.
21173. कोणत्या गावचे आहेत?
कोठा जागीर.
कोटा जहागीर. बरं, कुठं आलाय का?
इथे जामजवळ.
बरं, बैल चांगले आहेत, क्वालिटी बस काय अडचण नाही.
बॅलन्स गॅरंटी सब.
किंमत सांगू राहिले हो? जोडीची किंमत काय सांगू राहिले? 70,000 का? दाताला कशी आहेत? गाड्या गिड्या चालू आहे का?
हो.
70,000 का? कुठले आहेत?
भंगारपूर.
डंगारपूर. कुठं आले?
मोठे मसल्याचं.
बरं, मोबाईल नंबर सांगा जोरात मग.
7620550808.
तुझं कुठं वाढता का? बस.
सांगेल का 90 देऊ, 85 रुपये द्यायचे.
85. दाताला कसे? दाताला पूर्ण होईल का?
अर्धा देत बैल.
हो का? कुठलं, कोणत्या गावचे आहेत तुम्ही? बैल कोणत्या गावचे आहेत?
पळसखेड रायपूर.
पळसखेड भटका. मग काय पाहुण्याच गावचे आपल्या.
तुम्ही कुठले?
मी वाघापूरचा आहे.
हा.
मोबाईल नंबर सांगता का तुम्हाला?
ठेंग कंपनी आमच्या पोराचा आहे.
सांगा.
काय कशा करता पाहिजे?
सांगा तुम्ही फक्त.
9604.
9604.
91.
91.
7466.
7466. पळसखेड भट.
हा.
अहो, काय किंमत जोडीची? 70,000. दाताला कसे आहेत? दाताला कसे? दाताला कामाला चालू आहे का? कोणत्या गावचे? कोणत्या गावचे आहेत? आतेडीचे. बर, मोबाईल नंबर सांगा मग. बर. काय किंमत आहे काका? किती? एक का? दाताला कसे आहेत? 4-6 आहे का? कामाची पुरी गॅरंटी. कुठले आहेत? नांद्राकोळीचे का? मोबाईल नंबर सांगा मग.
9356.
हां.
737260.
बर. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, सबस्क्राईब खूप कमी जण करतायत आणि व्हिडिओ जास्त जण बघतायत, तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. धन्यवाद.